हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय तुम्हाला काय आलेला असेल तर खरंच आज दहावीचा लास्ट दिवस होता. निरोप समारंभ पण झाला आणि आज रसीट असतं ते द्यायला बोलवलं होतं. म्हणजे आज देणार होते सर लोक, पण नाही दिलं. आता का नाही दिलं तेच मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर म्हणजे माझाच मुलगा नाही, असे बरेचसे मुलं होते बिचारे, त्यांची फी भरलीच नाही. म्हणजे काही इथं काही एवढे श्रीमंत लोक नाहीच आहे, सगळेच गरीब आहे. आणि सगळ्यांचेच आईवडील कंपनीमध्ये जातात, आपला उदरनिर्वाह करत असतात आणि त्याच्यातून ते आपल्या मुलांना शिकवत असतात. तर शाळा तर तुम्हाला माहिती आहे, प्रायव्हेट शाळा आहे, ह्या काही सरकारी शाळा नाही. तर सरकारी प्रायव्हेट शाळेचं प्रत्येक वेळेस फी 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 करत राहतात शाळा पण. आणि देतात पण पालक पण जसे जसे पैसे येईल त्यांना त्यांची पोरं शिकवायची, म्हणजे त्यांना पैसे देणं भागच आहे. कधी वह्यांचे पैसे, कधी पुस्तकांचे पैसे, कधी कशाचे पैसे, कधी परीक्षा फी, कधी टेस्ट, असे तर पैसे मागतच राहतात शाळेवाले. पण आता मेन काय झाले, आता बसचे पैसे राहिलेत, म्हणजे माझ्याही मुलाचे राहिलेत. आम्हीसुद्धा काही अर्धे पैसे दिले होते ना अर्धे बाकी ठेवले होते, त्यावेळेस आमच्याकडे नव्हते आले. आणि सध्या तर आमचं बजेटच खराब आहे. तर आता ते अर्धे पैसे म्हटले सगळे पैसे पूर्ण जमा करा. काही काहींनी तर पूर्णच नाही दिले म्हणजे. आणि ते म्हणतात, शाळा म्हणते तुम्हाला जर आता दिलं तर मग तुम्ही शाळेचे पैसे टायमावर देणार नाही, बसचं भाडं राहिलेलं थकलं आहे पहिलंच तुमचं, तर तुम्ही बसचं भाडं घेऊन या आणि तुमचं ते रेसिट घेऊन जा. तर असा विषय झाला होता आज. आणि काल सरांचा फोन पण आला होता का तुमच्या मुलाचे पैसे राहिलेत बाकी. तर माझा जनावर म्हटला आता मला शक्य नाही देणं, तर मी 2-3 दिवसात पाठवून देतो. तरी शाळेने तरीसुद्धा आम्ही 2-3 दिवसाचं नाव घेतलं होतं आणि 2-3 दिवसात तर द्यावेच लागले असते, कारण आपण जेव्हा शब्द देतो तेव्हा तो पाळणं पण महत्त्वाचं असतं. तरी सर लोकांनी आमचंही दिलं नाही, कारण आमचे तर अर्धेच पैसे राहिले तरी आम्हाला नाही भेटलं. पाहू आता 21 तारखेपासून परीक्षा सुरू होणार आहे आणि 20ला जावं लागेल, पूर्ण शाळेत जावं लागेल आणायला, कारण त्याच्याशिवाय बोर्डाच्या परीक्षेला बसता येणार नाही. तर पहा सध्या असं झालं आहे आमच्यासोबतही असं झालं आहे का पैसे फसले तर तुम्हाला माहिती आहे, एकदा पैसे फसले ना कामाचे असो कोणत्याही याच्यात पर्सनल लाईफमध्ये एकदा जर तुमचं पेमेंट कुठं अडकलं तर ते निघणं खूप मुश्किल राहतं. आणि आमचं सध्या तसंच चालू आहे. सध्या आमचे पैसे अशा जागेवर फसलेत का ते माणूस ज्याच्याकडे आहे त्याला त्याच्या गळ्याचंच ऑपरेशन झाले, त्याला बोलताच येत नाही, म्हणजे त्याला बोलताच येत नाही. तर त्याच्याकडं आता ते कितीतरी दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, आता घरी येईन. तो म्हटलं मी येईन इकडं, तेव्हा बघू हिसाब करू. तर असं झालं आहे आमचं बी चूक खूप, म्हणजे असं झालं आहे ना, पस्तावा येतो कधी कधी असं. आणि आता माझ्या मुलाची पण परीक्षा फी नाही म्हणजे बच्चे बाडं राहिले बिचारं, तर इतका टेन्शनमध्ये होता. म्हटलं जाऊ दे, होतं असं समजवलं आहे का देऊ आपण, जाऊ 2 दिवसांनी आणू. तेव्हा कुठं मांडलं आहे. पण आपल्या मुलांनासुद्धा टेन्शन येतं. सर म्हटलं एक सर देत होते, दुसरे सर नाही म्हणले, कारण जे सर देत होते त्यांना आम्ही सांगितलं होतं 2 दिवसात ॲडजस्ट करून देतो बाबा, 2 दिवसांनी तुम्ही देऊन टाका, तरी नाही दिलं. ते म्हणतात दुसऱ्यांचे पैसे नाही येणार, मग ते अशी अडवणूक शाळा नाही करू शकत ना. पण तुम्ही नंतर दाखला देऊ नका, नंतर तुम्हाला काय द्यायचे ते देऊ नका ना पैसे घेतल्याशिवाय. पण शाळेला आताच अडवणूक करायची आणि एखाद्या गरिबाकडे नसतीलच पैसे, आमचे तर थोडे राहिलेत, आम्ही ते भरेल पण उद्या परवा. पण एखादा गरीब व्यक्ती बघा तुम्ही, तर शाळा असं नुकसान नाही करू शकत. शाळेला तो अधिकारच नाही आहे नुकसान करायचं. तर इथं तर आमच्या इथले सगळेच गरीबच बिचारे, काय होते देव जाणे. मी तर देवाला प्रार्थना करते सगळ्यांना भेट होते बाबा रसीद, काय माहीत पुढचं आयुष्य त्यांचं चांगलं जाईल. तर आज असे आमच्या इथं असे हाल झाले सध्या. तर जीवन असंच असतं, म्हणजे संकटांनी भरलेलं असतं आणि आपल्याला एक एक किनारा पार करायचा असतो, तेव्हाच आपलं लाईफ कुठंतरी सिक्युअर होईल. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील. आणि माझी मुलगीसुद्धा तिकडून म्हणते मम्मी खर्चायला पैसे पाठव ना. म्हणजे पैशाशिवाय काहीच गणित चालत नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीला पैसे पाहिजे आपल्याला इथं. तर जितकी बचत होईल ना, जितके थोडे थोडे पैसे बाजूला काढता येतील, कधी संकटात तुम्हाला उपयोगी येतील सांगता येत नाही. आणि जर तुम्ही उधळपट्टी खाण्यापिण्यात कपड्या लत्त्यात उडवायला चालू केले ना ते पैसे, नंतर तुम्हाला लोकांपाशीच हात पसरवायची गरज राहते. म्हणून जेवढे खर्च फालतू गोष्टीत कमी कराल ना तेवढंच तुम्ही सिक्युअर राहाल. तर आशा करते हा ब्लॉग तुम्हाला आवडलेला असेल.